बाजारातनं आज छान ताजे ताजे मच्छी मिळाले. बोंबील, कोलंबी, बांगडे. आज हिरव्या वाटणातले बोंबलाचं कालवण बघा तुम्ही कसं करायचं ते. कढई घ्यायची, कढईत तेल टाकायचं, तेलमध्ये थोडासा लसूण, कांदा, आलं लसणाची पेस्ट टाकायची, हळद, मीठ, थोडंसं हे थोडंसं तिखट टाकलं आहे मिरचीचं. चांगलं तेलात परतून घ्यायचं मस्त. बोंबलाचं हिरव्या वाटणातलं कालवण एकदम भारी लागतं, कधीतरी वेगळी चव. आणि कोकमही टाकायचे आहे त्याच्यामध्ये. चांगलं परतून घ्यायचं हे. बोंबील चांगले ताजे ताजे आणायचे, पांढरे शुभ्र लाल तोंडाचे, कापून स्वच्छ धुवून घ्यायचे. आता मसाला तयार झाला, त्यात पाणी घालायचं. पाणी आपल्या पाहिजे तेवढं घालायचं, आपल्याला हवं तेवढं. आणि त्यात बोंबील टाकून द्यायचे. एकीकडे मच्छी पण तळायला घेतलंय. मस्त मच्छीचे थाळी.